नमस्कार. शिंदेंच्या ऑपरेशन टायगरला ठाकरेंचं मिशन कोकण टक्कर देणार, पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेने राज्यात ऑपरेशन टायगर सुरू केलं आहे. या ऑपरेशन टायगर अंतर्गत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अनेक आमदार त्यांच्या गळाला लावले जात आहेत. विशेष म्हणजे कोकणातील नेत्यांना सोबत घेण्यासाठी शिंदे गटाने मोठी खेळी केली आहे. मात्र आता शिंदेंचं ऑपरेशन टायगर थोपटण्यासाठी मिशन कोकणचा मेगा प्लॅन आखला आहे. ठाकरे गटाला लागलेली गळती थांबवण्यासाठी आणि कार्यकर्त्यांना दिलासा देण्यासाठी ठाकरे गटाच्या प्रमुख नेत्यांची कोकणातील राजापूर येथे बैठक होणार आहे. या बैठकीतून शिंदे सेनेला मोठा शह दिला जाणार आहे. आता ठाकरेंचं मिशन कोकण ऑपरेशन टायगरला टक्कर देणार का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आगामी महापालिका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी शिंदे आणि शिवसेना जोमाने तयारीला लागले आहेत. ठाकरे गटाच्या अनेक पक्षातील नेत्यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत धनुष्यबाण हाती घेतलं. नुकतंच राजन साळवी यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी शिंदे गटात प्रवेश केल्याने ठाकरे गटाला मोठा धक्का बसला. त्यातच शिंदे गटाने ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांनाही आपल्या सोबत येण्याचं निमंत्रण दिलं. त्यामुळे येत्या काळात ठाकरे गटाला आणखी काही धक्के बसण्याची शक्यता वर्तवली जात असताना ठाकरे गट ॲक्शन मोडवरती आला आहे. यासाठी राजापूर येथे ठाकरे गटाची महत्त्वपूर्ण बैठक पार पडणार आहे. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी राजापूर येथे होणाऱ्या बैठकीबाबत बोलताना असे सांगितलं की शिवसेनेचे प्रमुख नेते एकत्र कोकणात जाणार आहेत, मी एकटा जात नाही. दरम्यान शिंदे सेनेचा कसलं ऑपरेशन टायगर, आज सत्ता आहे म्हणून ऑपरेशन टायगर आहे, मात्र उद्या सत्ता नसेल तर त्यांचा हक्क दुकान खाली येईल, असा हल्लाबोल संजय राऊत यांनी यावेळी केला आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.